साल होतं साधारण एकोणावीसशे पंच्याण्णव शहाण्णव. पुणे नाशिक महामार्गावरील भार कमी करण्यासाठी एका रेल्वे मार्गाचा प्रस्ताव ठेवण्यात आला. अनेक वेळा सर्वेक्षण झालं, मात्र हा रेल्वे मार्ग कायम फक्त कागदापत्रावरच राहिला. अनेकदा बदल करून महाराष्ट्रातला पहिला पुणे ते नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प जाहीर झाला, पण संगमनेरकरांनी आता या रेल्वे मार्गाच्या कामाला परत विरोध केलाय. त्याचं कारणही तसंच आहे. जो रेल्वे मार्ग सरळ नाशिककडून संगमनेर मार्गे जाणं अपेक्षित होता तो अहिल्यानगरवरून वळवण्यात आलाय, ज्यात संगमनेरला वगळण्यात आलंय. नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, चाकण ते पुणे असा जाणारा रेल्वे मार्ग नेमका का वळवण्यात आलाय, संगमनेरकरांनी या विरोधात रस्त्यावर उतरण्याचा निर्णय का घेतलाय, याची सविस्तर स्टोरी तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा आणि आपण पाहत आहात स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, तुम्ही स्टोरी डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. एकोणावीसशे पंच्याण्णव शहाण्णव दरम्यान तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश कलमाडी यांनी पुणे नाशिक महामार्गाच्या वाहतूक कोंडीला पर्याय म्हणून पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाचा प्रस्ताव मांडला. रेल्वे विभागाकडून कोणत्याही मार्गाचं सर्वेक्षण केलं जातं तेव्हा त्याचा फायदा आणि नुकसान, उपयुक्तता असे अनेक मुद्दे विचारात घेतले जातात. मात्र त्यावेळच्या सर्वेक्षणानुसार हा रेल्वे मार्ग तोट्यात जाणार असल्याने तो प्रस्ताव गुंडाळण्यात आला. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये एक सर्वेक्षण झालं, त्यातही हा मार्ग फायद्याचा नसल्याचं दाखवण्यात आलं, कारण खर्च जास्त होता आणि तुलनेने त्याचा होणारा फायदा हा कमी होता. शेवटी तिसऱ्यांदा झालेल्या सर्वेक्षणात फक्त प्रवासी वाहतुकीकरिता हा मार्ग ग्राह्य न धरता रेल्वे मार्गाद्वारे शेतमालाची वाहतूक करावी असा मुद्दा त्यामध्ये समाविष्ट केला गेला आणि हा प्रकल्प नफा देणार असल्याचं मांडण्यात आलं. अखेर या रेल्वे मार्गाला मुहूर्त सापडला. रेल्वे मार्गाच्या पहिल्या सर्वेक्षणात पुणे नाशिक महामार्गाच्या पश्चिम बाजूने सर्वेक्षण करून रेल्वे मार्ग प्रस्तावित करण्यात आला. त्याची किंमत वाढते म्हणून महामार्गाच्या पूर्व बाजूने सर्वेक्षण करून दोनशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग निश्चित करण्यात आला. संपादन प्रक्रियाही सुरू झाली. त्या रेल्वे मार्गात येत असलेल्या शेतजमिनीच्या मालकांना चारशे कोटींचा मोबदला देण्याची तरतूदही करण्यात आली. नाशिककडून पुण्याला रस्ते मार्गाने जायचं म्हणजे सहा तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. मात्र सहा कोच असलेल्या हायस्पीड रेल्वेने फक्त पावणे दोन तासात पुणे गाठण्याची सोय करण्यात आली. हे सगळं ऐकून नाशिक, सिन्नर, चाकण या भागातले नागरिक खुश होते. मात्र आता हा प्रकल्प दुसऱ्याच मार्गाने वळवला जातोय. आधी हा मार्ग पुणे, चाकण, मंचर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर आणि नाशिक असा होणार होता. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील खोडद, तालुका जुन्नर येथे जी एम आर टीचा दुर्बिणीचा प्रकल्प आहे. हा प्रकल्प भारतासोबतच तेवीस देशांसाठी महत्त्वाचा आहे. या प्रकल्पाचं स्थलांतर करण्यास शास्त्रज्ञांचा विरोध आहे, कारण त्यामुळे भारतातील या शक्तिशाली केंद्राची क्षमता कमी होईल. त्यामुळे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जी एम आर टी प्रकल्पाला धक्का न लावता पुणे नाशिक नवीन रेल्वे मार्गाचा नवा आराखडा तयार केला.
आता नवीन मार्ग पुणे अहिल्यानगर शिर्डी नाशिक असा असणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग सिन्नर संगमनेर नारायणगाव मंचर चाकण असा सरळ मार्गाने झाल्यास या दोन शहरांमध्ये प्रवास फक्त एक तास पंचेचाळीस मिनिटात होईल आणि नाशिक शिर्डी नगर मार्गे वळवल्यास यासाठी तीन तास तीस मिनिटे वेळ लागणार आहे. सेमी हायस्पीड रेल्वेचा मूळ उद्देश कमी वेळात जास्त अंतर पार करणे हा आहे. हा रेल्वे मार्ग सरळ न झाल्यास मूळ उद्देश साध्य होत नाही. हा रेल्वे मार्ग सरळ झाल्यास पुणे जिल्ह्यातील शेतमाल निर्यातीला चालना मिळेल आणि पुण्याच्या औद्योगिक वसाहतीमधून नाशिक औद्योगिक क्षेत्रात व्यापार वाढणार आहे. मात्र आता मार्ग बदलल्यामुळे नाशिक, सिन्नर, संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण या भागातील स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. संगमनेर मार्गेच हा रेल्वे मार्ग असावा अशी मागणी केली जाते. याबाबत आमदार सत्यजित तांबे यांनी काही महत्त्वाचे मुद्दे देखील मांडलेत. पुणे नाशिक मुंबई हा सुवर्ण त्रिकोण साध्य करण्यासाठी पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प सरळ मार्गानेच होणं गरजेचं असल्याचं तांबेंचं म्हणणं आहे. जी एम आर टीमुळे निर्माण होणारी अडचण बोगदा किंवा इतर पर्यायाने सोडवता येणं शक्य आहे. पुणे नाशिक महामार्गावरील वाढते औद्योगिकरण आणि शहरीकरणामुळे वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. पुणे अहिल्यानगर सेमी हायस्पीड रेल्वेला विरोध नाही, मात्र ती पुणे नाशिक मार्गाला पर्याय असू शकत नाही असं सत्यजित तांबे म्हणतायत. त्यामुळे सरळ मार्गानेच हा रेल्वे मार्ग व्हावा यासाठी ते आग्रही आहेत. या अनुषंगाने आमदार सत्यजित तांबे लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार आहेत. तसेच यासाठी सर्वपक्षीय नेते, सामाजिक आर्थिक संस्थांमध्ये काम करणारे लोक यांची कृती समिती स्थापन करण्यासाठी देखील ते पुढाकार घेणार आहेत. सुरुवातीला नऊ हजार कोटी रुपये अंदाजपत्रक असलेला हा प्रकल्प आता पंचवीस ते तीस हजार कोटींवर गेलाय. हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प तयार झाल्यास खेड, आंबेगाव आणि जुन्नर या उत्तर पुणे जिल्ह्यातील तालुक्यांच्या शेतमाल निर्यातीला चालना मिळेल. पिंपरी चिंचवड, चाकण, तळेगाव, रांजणगाव या औद्योगिक वसाहतींमधून नाशिक औद्योगिक क्षेत्रात दळणवळण, आयात निर्यात व व्यापार उदीम वाढेल आणि रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होतील. त्यामुळे हा रेल्वे प्रकल्प पुणे, चाकण, मंचर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर आणि नाशिक या मार्गावरच व्हावा यासाठी जनता आग्रही आहे. खरं तर संगमनेर हे सुद्धा अहिल्यानगरमध्येच येते, मात्र यातला विरोध आहे तो हायस्पीड रेल्वेचा जो मूळ उद्देश आहे तो साध्य होत नाहीये, कारण पावणे दोन तासात कापला जाणारा रस्ता आता साडेतीन तास घेणार आहे. त्यामुळे या प्रकल्पावर तुमचं मत लिहा. सत्यजित तांबे यांच्या मागणीशी तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये तसा उल्लेखही करा.